छाती वरी कोरली अभिमानाची लेनी आ, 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 आ। ओला मन गटे खेळती खेळ जीव घेणी दारिद्र्याच्या उन्हा कशी झाला निघलाच्या घामाने भिजला देश गौरवासाची झिजला दिल्लीचे ही दत्तगाली महाराष्ट्र

खालील नवनिर्वाचित सदस्यांचा आपणास व आपल्यामार्फत सभागृहास परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतोय श्री शेखर गोविंद निकम श्री मनोज पांडुरंग जामसुतकर श्री वरुण सतीश सरदेसाई आहेत जामसुतकर हा चला श्री मनोज पांडुरंग मंत्र्यांचा परिचय अध्यक्ष महोदय फायली ठेवायलाच जागा नाही राहिले वेगळी अरेंजमेंट करावी लागेल मान्य अध्यक्ष मोदय मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे श्री चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील श्री हसन मियालाल मुश्रीफ श्री चंद्रकांत दादा बच्चू पाटील श्री गिरीश दत्तात्रय महाजन श्री गणेश रामचंद्र नाईक श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील श्री दादाजी दगडू भुसेराव देसाई श्री आशिष बाबाजी शेलार श्री दत्तात्रेय विठोबा भरने श्रीमती अदिति सुनील तटकरे श्री सिंह राजे अभय राजे भोसले एडवोकेट माणिकराव शिवाजी कोकाटे श्री जयकुमार भगवान राव गोरे श्री नरहरी सीताराम झिरवा संजय वामन सावकारे श्री संजय पांडुरंग शिरसाट श्री प्रताप बाबुराव सरनाईक श्री भरत मारुती गोगावले नक्की कमी पडला श्री मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील श्री नितेश नारायणराव राणे श्री आकाश पांडुरंग पुणकर श्री बाबासाहेब मनोहरराव पाटील श्री प्रकाश आनंदराव आबेटकर त्याचप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री श्रीमती माधुरी सतीश मिसाळ श्री नंद किशोर जयस्वाल श्री पंकज राजेश भोयर श्रीमती मेघना दीपक साकोरे श्री इंद्रनील मनोहर नाईक श्री योगेश रामदास कदम सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन वीस वीसशे चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करीत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे पाच व दोनशे तीन खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्र महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी वीसशे चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस सन्माननीय सभागृहास केली आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र व माननीय सदस्यांना विधिमंडळाच्या व शासनाच्या उपलब्ध करून देण्यात येत आहेत या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक एकोणीस व वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तसेच दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रा... प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागावरील कपात सूचना दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महाराज आपलं कामकाज आहे आज स्थगन नाही आहे मला माहिती आहे नियमाप्रमाणे आपण बिलकुल आपली पत्रिका तशीच आहे पण राज्यामध्ये ज्या परभणी आणि बीडमध्ये झालेल्या घटना या खऱ्या अर्थानं सरकार आल्यानंतर घडलेल्या घटना आहेत अध्यक्ष महाराज आणि काल परभणीमधला एक त्याच्यामध्ये आंबेडकरी विचाराची चळवळ लढणारा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडला अध्यक्ष महाराज या संदर्भात या संदर्भातल्या सगन प्रस्ताव जे आहेत ते माझ्याकडे आले सूचना सूचना आल्या संदर्भातला निर्णय मी देईन आपण स्वतः माझी विधानसभा अध्यक्ष राहिलेला आहात आपल्याला नियमाची संपूर्ण जाणीव आहे आपण स्वतः आता म्हणाला आहात की हे आज शोक प्रस्ताव असताना घेता येणार नाही त्यामुळे मला वाटतं ह्या विषयाचा मी निर्णय दिल्यानंतर आपण बोलू बसा दाना बसा नाही पण तुम्हाला देश महाराज मी तुम्हाला मदतच केली अध्यक्ष महाराज मला माहिती आहे पण घटना अध्यक्ष महाराज सरकार अस्तित्वात आल्यानंतरच्या घटना अध्यक्ष महाराज आणि आंबेडकरी जनतेमध्ये आणि बीडमध्ये झालेल्या घटनेचं अध्यक्ष महाराज पूर्ण राज्यामध्ये हहाकार माजलेला आहे अध्यक्ष महाराज आपण कस्टोडियन आहात आमच्या अध्यक्ष महाराज आणि आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अध्यक्ष महाराज राज्याच्या जनतेला न्याय मिळेल सरकारनी उत्तर द्यायची तयारी दाखवावी अध्यक्ष महाराज मला माहिती आहे कामकाजाचं मला माहिती आहे पण अध्यक्ष महाराज ही गंभीर बाब आहे आणि गंभीर बाप असल्यामुळे अध्यक्ष महाराज राज्यामध्ये राज्या लोकांमध्ये तीव्र चिड परभणीच्या आणि बीडच्या घटनेचे अध्यक्ष महाराज आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महाराज आपण निर्णय द्याल तो आम्हाला मान्य राहील पण सरकारने याच्यातली भूमिका मांडावी अशी आम्हाला सरकारला विनंती आहे अध्यक्ष मोदय सरकारची सरकारची चालणार नाही नाही आता परत नहीं बसा या संदर्भात सर्वांनाच अपील करायची आहे की संविधानाचा अपमान कोणीच कधीच सहन करणार नाही आणि ज्यांनी तो अपमान केला तो मनोरुग्ण आहे मनोरुग्णाने अशा प्रकारचा अपमान केल्यावरही कारवाई झालेली आहे तथापि तिथे एक संतापाची लाट आली त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या मला असं वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हे अपेक्षित आहे की एखादी घटना झाल्यानंतर संवैधानिक अशा पद्धतीनं त्या संदर्भातली प्रतिक्रिया उमटली पाहिजे मात्र आज याच्यावर अधिक बोलण्याचं कारण नाही आहे निश्चितपणे अध्यक्ष मोदय ज्यावेळी वेळ वे राखून देतील त्यावेळी याच्यावर सविस्तर चर्चा करून त्याच्यावर योग्य उपाययोजना आपण करू आणि मला अपेक्षा आहे की विरोधी पक्ष देखील याचं राजकारण न करता या संदर्भात आपल्याला राज्यात कायदा सुव्यवस्था कशी ठेवता येईल आणि अशा प्रकारच्या घटना कशा घडणार नाही या संदर्भातल्या चांगल्या सूचना विरोधी पक्ष देखील करेल हा मला विश्वास आहे आणि म्हणून आपण जेव्हा नेमून द्याल ते याची कारवाई करता येईल आज अधिवेशनाचा पहिला दिवस असून आज शोक प्रस्ताव देखील आहेत त्यापुढे या एक मे मला निर्णयाचं देऊ दे त्यानंतर तुम्ही आज स्थगन प्रस्ताव घेण्यात येणार नाहीत या संदर्भात ज्या सूचना प्राप्त झाल्या आहेत मी गटनेत्यांबरोबर बोलून या संदर्भातल्या चर्चेचा दिवस ठरवीन चला पुढे घ्या शासकीय विधेयक हे पुरस्थापनार्थ सन दोन हजार विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महोदय सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती राज्य विधानसभेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांमुळे विभक्षिक जिल्हा परिषदांचे अध्यक्ष उपाध्यक्ष व त्यांच्या विषय समित्यांचे सभापती आणि विभक्षित पंचायत समित्यांचे सभापती उपसभापती पदांच्या निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रामुख्याने आठ जिल्हा परिषदा ज्या अस्तित्वात आहेत त्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि वेगळ्या समित्यांचे सभापती निवडणुका या आचारसंहितेमुळे पुढे ढकलाव्या लागत होत्या त्यासाठी सभागृह नव्हतं म्हणून ऑर्डिनन्स काढावा लागला त्याला आता कायद्यामध्ये कायद्यामध्ये परिवर्तित करावा लागेल ते मी मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती राज्य विधानसभेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांमुळे विविध जिल्हा परिषदेंचे अध्यक्ष उपाध्यक्ष व त्यांचे त्यांच्याविषयी समित्यांचे सभापती आणि विविक्सित पंचायत जो पंचायत समिती राज्य विधानसभेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांमुळे विभक्षित जिल्हा परिषदांचे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांच्या विषय समितींचे सभापती आणि विभक्षित पंचायत समितींचे सभापती व उपसभापतीपदांच्या निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महोदय सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी त्या आधीच्या याच्यासारखंच विधेयकासारखं ही आहे हां एकूण एकशे पाच नगरपालिका अशा आहेत की ज्या नगरपालिकांच्या निवडणुका एकूण एकशे शेहेचाळीस नगरपंचायतींच्या पैकी एकशे पाच ज्यांना निवडणुका घ्यायला लागल्या असत्या पण त्या पुढे प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक महाराष्ट्र नगर परिषद पंचायती व औद्योगिक नगर नगर नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद द नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला बहुदे मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस महोदय सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी यात सदस्य जे आता आहेत एकतर कालावधी अडीच तीन वर्षाचा आहे तर तो, तो कालावधी पाच वर्षाचा करणं आणि सदस्य नऊ आहेत ते पंधरा करण्यास अनुमती मिळणं अशा प्रकारचं हे विधेयक येईल तर ते मांडण्यास मला अनुमती द्यावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस सि, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी विधेयक दोन हजार चोवीस सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर व्यवस्था विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महोदय सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी या विधेयकामध्ये प्रामुख्याने अशा प्रकारची झाडं तोडणं याची व्याख्या जी आहे त्यात फांद्या तोडणं यालाही झाडं तोडणं म्हटलं जायचं आणि त्यामुळे फांद्या तोडणं हे झाडं तोडणं नाही अशा प्रकारचा एक बदल आणि मग मूळ झाड तोडायला सुद्धा अतिशय नॉमिनल दंड होता तो पन्नास हजार रुपयापर्यंत करण्याची प्रावधान नाही कन्सिडरेशन ला येईल तेव्हा बोलाय फांद्या तोडायला ही परवानगी घ्यावी लागायची घ्यावी लागणार नाही प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियम सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियम मन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होईते बहुमत आहे होईते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महोदय सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणारा प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रामुख्याने बदल्यांसंबंधी आपल्याकडे सोळा मार्च ते जून पाच पर्यंत बदल्यांच्या ज्या परवानग्या असतात दोन वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर तर दोन तर त्या निवडणुका ज्या लोकसभेच्या होत्या त्यामुळे ते एक्सटेंड करून एकतीस ऑगस्ट हो केलं तसे विधेयक प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडण्यात होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या प्रतिबंध सुधारणा विधेयक सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला बोधय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडण्यात होणारा विलंब प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले ते विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महोदय सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक मिळावी असं बिल आहे आपल्याकडे दहा गुंठे बागायती आणि वीस गुंठे जिरायतीच्या खाली तुकडा पाडायला बंदी आहे लाखो लोकांनी ते तुकडे पाडले घरं बांधली दुकानं बांधली तर ते नियमित करताना पंचवीस टक्के आपण रेडी एकनाथ जे होतो तो पाच टक्के घ्यावा अतिशय प्रो पीपल विधेयक आहे ते पाडण्यास मला परवानगी मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन ते विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार दो चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महोदय सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वस्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सहभागी मिळावी खूप महत्वाचं बिल आहे गड किल्ल्यांवर मोठ्या प्रमाणावर दारू पिणं तिथल्या इमारतींना क्षती पोहोचवणं याला आतापर्यंत कायद्यामध्ये शिक्षा करण्याची काही प्रयोजन नव्हती त्यात एक लाख रुपये दंड आणि दोन वर्ष शिक्षा अशा प्रकारचं खूप दहशत निर्माण होईल अशा प्रकारचे प्रयोजन असणार प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वास्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष आव सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक महाराष्ट्र प्राचीन व पुराण पुरान वास्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला सन महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसशे विधानसभा येथे क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वस्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वस्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा अधिवे विधेयक दोन मांडण्यात आले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस महोदय सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक अनुमती मिळावी हे खूप महत्वाचं विधेयक आहे प्रामुख्याने निजाम कालावधीमध्ये व्यक्तीला जागा दिली तर त्याला मदत माश म्हणायचे आणि एखाद्या संस्थेला द्यायची तर खिदमत माश म्हणायचे तर त्यामुळे ती वर्ग दोन झाली आणि वर्षानुवर्ष वापरत आहेत त्याच्यावर काही करू शकत नाही तर त्यातला थोडासा विरोध आहे पण मदत माश म्हणजे व्यक्तीला दिलेल्या जागांना दंड घेऊन पाच टक्के घेऊन त्यांना ते देण्याचा प्रस्ताव आहे ठीक प्रस्ताव असा आहे की प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामेवर रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले अध्यक्ष महोदय मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे दादाजी दगडू भुसे संजय वामन सावकारे भरत मारुती गोगावले आपल्या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री चैनचुक संचेती व श्री कुमार ऐलानी यांचा आज वाढदिवस आहे त्यांना सभागृहाच्या वतीने मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो शोक प्रस्ताव मार्फत मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो एक प्रदक्षिणा आमच्या सगळ्या आमदारांची विधानसभेला एक नागपूर दर्शन आमचं झालं पोलीस प्रशासनाला इतक्या जरी सूचना दिल्या विधान भवनापर्यंत पोहोचण्याकरता जे जागोजागी रस्ते अडवलेले आहेत ते रस्ते कुठेतरी तुम्ही आमच्याकरता ओपन केले पाहिजे अशी आपल्याला विनंती ठीक आहे सध्या ठीक आहे उचित उपाययोजना केली जाईल शोकप्रस्त अपनी सरहद का हर इंसान निगेबान बने अपनी सरहद का हर इंसान निगेबान बने मौका आ जाए तो आवाम का तूफान बने फिर चाहे वो हिंदू या मुसलमान बने हर हर शख्स को ये लाजिम है कि वो सबसे पहले इंसान बने इंसान बने इंसान बने मी शेरच आहे बसा मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो येथील टेक्सेस विद्यापीठातून त्यांनी एम सी एस पदवी प्राप्त केली होती सुरुवातीस काही काळ त्यांनी आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्राध्यापक म्हणून बँगलोर येथील रेणुकाचार्य विद्या